नमस्कार सर, मी तुळजाबाई कावल विद्यालयाची विद्यार्थिनी, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे.
नमस्कार. हां.
माझे संपूर्ण नाव पल्लवी मधुकर सपकाळे आणि आम्हाला आमच्या शाळेतर्फे एक उपक्रम दिलेला आहे. त्या उपक्रमामध्ये आपल्याला त्या व्यक्तीचा मुलाखत घ्यायची आहे आणि ते आम्हाला कारस्कर टीचर यांनी सांगितलेले आहे.
बरं, मुलाखत घेण्यामागचा तुमचा उद्देश काय?
आमचा उद्देश असा की सर, त्यांच्या कार्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती मिळते आणि जर आपल्याला आता समोर काही करायचं असेल तर ते आपल्याला कार्याबद्दल संपूर्ण माहिती देऊ शकतात.
हां. बरं, ठीक.
तर सर, माझा पहिला प्रश्न आहे, सर तुमचे संपूर्ण नाव काय?
हां. माझं संपूर्ण नाव सीताराम मोतीराम जटाळे.
सर, तुमचे पहिले शिक्षण कुठे झाले?
माझं पहिलं शिक्षण एका ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं, सावरगाव येथे.
सर, तुम्ही शिक्षण कुठे म्हणजे कशातर्फे घेतली, कोणती मीडियम होती तुमची?
माझं कसं आहे, ग्रामीण भागामध्ये सर्व मराठी मीडियमच होतं, त्याच्यामुळे माझं पूर्ण जे शिक्षण आहे हे मराठी मीडियमच्या माध्यमामध्येच झालं.
तुमचे शिक्षण कधी संपले?
शिक्षण हे संपत नसते, कारण शिक्षण कसं असतं हे चालूच असते. माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे शिक्षण चालूच असते.
हो. सर, मग ह्या शिक्षणामधून तुम्हाला जास्तीत जास्त काय शिकायला भेटले की बा आपण असं करू शकतो?
नाही, शिक्षणामागचा उद्देश एकच आहे, कारण मला हे सुरुवातीला शिक्षण क्षेत्रच निवडायचं होतं. त्या माध्यमातून आपल्याला देशाचे चांगले नागरिक घडू शकतो, तोच माझा एक मेन उद्देश होता.
हां. हो. हो. सर, तुमचं म्हणजे लहानपणापासून स्वप्न काय होते की बुवा मी काय झालं पाहिजे?
तसं माझं स्वप्न मेन म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये होतं, परंतु मी 10वी पास झाल्यानंतर लगेच 10वीनंतर माझा DEdला नंबर लागल्यामुळे मी ते क्षेत्र न निवडता शिक्षण क्षेत्र निवडलं आहे.
हां.
कारण आपल्याला काहीतरी या शिक्षण क्षेत्रामधून आपण काहीतरी देशासाठी घडू शकतो, चांगले सुज्ञ नागरिक घडू शकतो.
हो. सर, तुमचे व्यवसाय काय?
माझा व्यवसाय नोकरी आहे.
हां.
मी पंचायत समिती पातूर अंतर्गत जिल्हा परिषद शाळा येथे मुख्याध्यापक पदावर रुजू आहे.
हो सर. सर, तसे आम्ही उपक्रम केलेला आहे, तसे तुम्ही तुमच्या शाळेत किती उपक्रम घेतलेले आहेत?
कारण ज्यावेळेस मी सुरुवातीलाच या शिक्षण विभागामध्ये नोकरी लागलो 4/7/95ला, तेव्हापासून मी जवळजवळ 7-8 वर्ष मूर्तिजापूरला नोकरी केली. त्यानंतर पातूरमध्ये आल्यानंतर सुरुवातीला सोनोना येथे, त्यानंतर गोंधळवाडी आणि गोंधळवाडीवरून मी प्रमोशनवर उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून आष्टीला गेलो.
हं.
आष्टीपासूनच मी माझ्या शाळेमध्ये सुरुवातपासून वेगवेगळे उपक्रम राबवले. त्यामध्ये आपल्या मुलीसाठी मीना मंच हा एक उपक्रम आहे. दुसरा स्काउट गाईड हा एक उपक्रम राबवला. स्वच्छतेवरही बरेच असे उपक्रम राबवले आणि विद्यार्थ्यांना स्टेज डेअरिंग येण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केला. तसंच परिपाठामध्ये सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला त्या परिपाठामध्ये सहभागी व्हावं त्यासाठी त्यांचे गट पाडून त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये घेतला. दुसरी गोष्ट, त्या आपले खेळ खेळ व क्रीडा स्पर्धा, त्याच्यामध्ये दुसरे असे काही उपक्रम होते की मुलाचा उत्साह वाढवण्यासाठी रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे बरेचसे उपक्रम आम्ही त्यामध्ये राबवले. दुसरी गोष्ट की विद्यार्थ्यांना या शिक्षणाची आवड व्हावी त्यासाठी त्यांच्यामधला जो उत्साह वाढावा त्यासाठी त्यांना बक्षीसपर प्रोत्साहनपर आम्ही तो एक उपक्रम राबवला. दुसरी गोष्ट, आता ग्रामीण भागात जे गरिबाचे विद्यार्थी असतात त्या गरिबाच्या विद्यार्थ्याचा वाढदिवस कोणी साजरा करत नाही, कारण जे सुशिक्षित लोक आहेत त्यांच्याच मुलामुलीचा वाढदिवस साजरा करतात.
नाही. हां.
मग त्यासाठी आम्ही तो एक उपक्रम राबवला की ज्या दिवशी ज्या विद्यार्थ्याचा वाढदिवस असेल तर त्याला त्या परिपाठामध्ये समोर बोलावून त्याचा तिथं वाढदिवस साजरा करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये त्याला चांगला आनंद मिळतो.
हं. हं.
असे बरेचसे उपक्रम आहेत की आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवतो.
हं. तर सर, तुम्ही ह्या व्यवसाय निवडला आहे, याच्या मागचा तुमचा हेतू काय आहे?
नाही, हा जो व्यवसाय माझा जो आहे, नोकरी शिक्षण विभागामध्ये जे मी नोकरी करतो, तर यामागचा एकच उद्देश की ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे शिकले पाहिजे, कुठेतरी चांगल्या पदावर ते नोकरीला लागले पाहिजे.
हां. हां. हां.
नसेल आता प्रत्येकालाच तर नोकरी मिळू शकत नाही, परंतु काही विद्यार्थी असे जर शिकले तर त्यामुळे कसं नाही नोकरी मिळाली काही ना काही ते बिझनेस तरी करतील आणि चांगला एक सुज्ञ असा नागरिक तयार होऊ शकतो.
हां. हं. हं. सर, तुमच्या शाळेमध्ये मुलींना मोफत शिक्षण दिले जाते का?
नाही, मुलींना तर मोफत शिक्षण आहेच, कारण कसं आता ही जी शिक्षण प्रणाली आहे तर या शिक्षण प्रणालीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपल्या जिल्हा परिषदमध्ये सर्वच विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते.
हां. हां.
त्यामध्ये शासनसुद्धा त्यांना सहकार्य करते. त्यामध्ये आपलं पाठ्यपुस्तक सर्व विद्यार्थ्यांना मोफत दिले जातात.
हां.
जे आपला सर्व मुली आणि SC ST आणि दारिद्र्यरेषेखालील जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याच्यामध्ये गणवेशहीसुद्धा सुविधा पुरवली जाते.
हां.
गणवेशसुद्धा शासनाकडून त्यांना मिळतात. तसंच आता शासनानं तो एक आपला याचाही शालेय पोषण आहार ते विद्यार्थ्यांना देण्यात येतो.
हां. तर सर, तुमच्या शाळेमध्ये तुम्ही कोणते नवीन उपक्रम राबवता आणि कोणती सुविधा उपलब्ध करून देता विद्यार्थ्यांना?
आता त्यामध्ये उपक्रम तर मी अगोदर सांगितलंच, असे बरेचसे उपक्रम आहेत की आम्ही त्यामध्ये राबवतो.
हो.
आणि दुसरी गोष्ट, आता जी शासनाच्या निर्णयानुसार ई लर्निंगमध्ये, तर त्यामध्ये आम्ही जवळजवळ आमच्या शाळेमध्ये 7 खोल्या डिजिटल केल्या आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो.
हो. हो.
म्हणजे कसं आहे, त्या डिजिटलमधून या विद्यार्थ्यांना असा वेगळा आनंद मिळतो, आनंदात ते शिक्षण घेतात.
हो. सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला तुमचा. तर मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
हां, ठीक.